आपण लाईटा कोण दिसता?
हा
हे लाईटा कोण दिसत असे?
माहीत. अरे त्यांना दुसरं लागलं नसेल. तिकडे पाय का, तिकडे मारून पाय का, लावलं नाही जास्त आत लाईट. हा भाऊ विचारता त्याले काही होत असेल तर
काय?
हॅलो, पेटगावने टॉस जिंकलेला आहे, निवडला आहे ग्राउंड.
क्वालिटी मॅच बरोबर नाही दिसते काय. गेलं गेलं.
रूपचंद मगरे, भारत भारत मुंडे, रूपचंद मगरे,
चौधरी हो, चौधरी नाव गलत घेतात.
मगरे मगरे ए मगरे कोणता?
अरे मग रे तो पियाचं नाव आहे त्या, तो आपला लांगावरचा पिया
पियुष मगरे.
पियुष. त्याचा पियुष नाही, त्याचा रूपमय आहे. त्यांना इंस्टाग्रामवर तसा ठेवलेला आहे. माझ्याकडे रिक्वेस्ट आली, म्हणलं हा कोण होता बापा पाहिलं तर मग हा होता पियाचा फोन दिसला.
हा
म्हणलं याचंही नाव रूपमय. हो
सुशांत धारणे ग्राउंडवर या.
दिसता दिसता
सुशांत धारणे कृपया ग्राउंडवर या.
अबे सात आठ पोट्टे पाठवा. ते पहिलं गाद्या खाली करून द्या मला.
काय
जा जा पहिले पाठवा मला बुकिंग वर जा जा
जा जा जा जा जा त्या काय सांग जा. गाद्या खाली करायच्या आहेत.
गाद्या खाली करून द्या मला पहिले.
कुठल्या गाद्या आल्यात?
गाडी हा जा लवकर जा जा जा. मला बुकिंग वर जा जा आता.
चार तरी पोट
पोक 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 गाड्या खाली करून कोणाची येते झोपाची व्यवस्था.
कुठून आणल्या गाद्या? हा
हे आमच्या गावच्या वाटतं ना
मंडळ
तो मंडळ हो. हे हे कोणत्या गावच्या बाई? कोणत्या गावच्या कोणत्या गावच्या मा?
पालेबारचा म्हणते.
हॅलो, हा मॅच राहणार आहे दहा दहा मिनिटाचा.
चार सांग, चार पाच पोरी. हा चार पाच पोरं पकडून ते गाद्या
हो, चालून रे, आम्ही चालून
हो जा जा लवकर जा रे मला.
हो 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 मागावर. हा आमचा अंपायर मस्त इंटा.
हॅलो, सामन्याला सुरुवात. बघूया पवन पारची एंट्री आणि सुंदर अशी रेड. एम्पायरचा इशारा, एक गडी बाद करण्यास सफल झाले ते पालेबारचा संघ आणि एक गुणाची कमाई ते पालेबार संघ.
हो यूट्यूब यूट्यूब व्हॉइस चॅनल आहे ते पंगा पॉईंट.
बघूया सात नंबरचे खेळाडू पेटगाव संघ आणि सुंदर अशी रेड आणि पुन्हा एक गडी बाद करण्यात यशस्वी झाले ते पेटगाव संघ. बघूया दोन्ही संघ छोटे, सुंदर असं खेळाचं प्रदर्शन दोन्ही संघाकडून, दोन्ही नावाकडे. बघूया काय होतंय. आणि सुंदर असा हँडटच केलेला आहे.
आणि पुन्हा एक गुण आपल्या संघाकरता अर्जित केला आहे ते पवनपार संघाने. पुन्हा बघूया पेटगाव संघाकडून सुंदर असं टॅकल केला आहे ते पवनपार संघाने आणि आपल्याला यश मिळवून दिले आपल्या संघाकरता. बघूया पुन्हा एकदा पेटगाव संघाच्या कोर्टमध्ये पवनपार संघाचे खेळाडू काय करतात ते बघूया. सुंदर असं त्यांचं रेडिंगचं प्रदर्शन बघूया. तितक्याच पर्यंत ते बाहेर आपल्या संघामध्ये परत झाले आणि एक गडी बाद केला आहे तो पवनपार संघाने, हा पालेबारसा संघाने. सुंदर असं टॅकल.
होय बाई.
खेळाला सुरुवात.
आवाज निघून गेला रे.
तीनच्या डिफेन्समध्ये पेटगाव संघ पुन्हा एकदा गडी बाद करण्यात यशस्वी झाले ते पालेबारसा संघ. बघूया काय करते आपल्या संघासाठी पाच नंबरचे पेटगावचे खेळाडू. सुंदर असा किक मारण्याचा प्रयत्न करता परंतु असफल. सुंदर असं अँकल आउट केला होता तो पवन पालेबारसा संघाने.
उद्या दिसते ना, उद्या दिसते मॅच पाहिलं तर युट्यूबच राहते मॅच.
शेवटचा एक खेळाडू पेटगाव संघाकडे फक्त बाहेर. खेळाडूंना सूचना आहे बाहेरून जात जा, खेळाला उशीर होतोय.
पॉईंट बहुत वेळ लागतो.
सुंदर असा ऑलआउट दिला आहे ते पेटगाव संघाला पालेबारसा संघाने. पुन्हा एकदा खेळाला सुरुवात. पेटगाव संघाकडून सुंदर असा पुन्हा एकदा सुपर असा डुपर.
गेले ना. हा.
पुन्हा एकदा खेळाला सुरुवात. बघूया पेटगावचे खेळाडू पुन्हा एकदा सुपर डुपर असा टॅकल केला आहे. बघूया सुंदर असं खेळाचा अद्वितीय असा खेळाचा प्रदर्शन करून राहिला आहे तो पालेबारसा संघ. दोन्ही संघ छोटे परंतु पाले बारसा संघ असा सरस दिसून राहिला या खेळामध्ये. पुन्हा एकदा सुंदर अशी रेड आणि आपल्या रेडमध्ये यशस्वी झाले ते पालेबारसा संघ. दोन गुणाची कमाई करून दिली ते आपल्या संघाकरता. बघूया काय होतं ते.
बिर्याणी.
पुन्हा एकदा आपल्या संघामध्ये वापस बघूया पवन पालेबारसा संघाची एंट्री.
बिर्याणी आहे.
सुपर टॅकल ऑन. दोन खेळाडू पेटगाव संघाकडे फक्त हँड टच करण्याचा प्रयत्न केला होता आणि प्रयत्न मला वाटतं सफल झालेला आहे. एम्पायरचा इशारा तो पालेबारसा संघाला एक गुणाची कमाई. पुन्हा लास्ट
असं.
लास्ट गडी वाचला येतो पेटगाव संघाकडे. बघूया काय होते. आणि सुंदर असा किक मारण्याचा प्रयत्न केला होता परंतु असफल. आणि सुंदर असा टॅकल पुन्हा आपण पालेबारसा संघाचं.
हा
आणि पुन्हा एकदा
तरी साठ होते ना आता काय
पेटगाव संघ पुन्हा दुसऱ्यांदा ऑल आउट. बघूया पुन्हा एकदा खेळायला सुरुवात. सुंदर असं आपल्या खेळाचं कबड्डी खेळाचं प्रदर्शन करून राहिले ते पालेबारसा संघाचे खेळाडू. उंचीने आणि वयाने सुद्धा लहान, जेमतेम नववी दहावीतले सगळे विद्यार्थी, परंतु आपल्या चातुर्याने आणि करामतीने खेळून राहिले ते आपल्या पेटगावच्या मैदानावरती. पुन्हा एकदा टॅकल झाले ते पेटगाव संघाचे खेळाडू. पुन्हा सफल झाले ते आपल्या रेडिंगमध्ये पालेबारसा संघाचे खेळाडू. एक गुण मिळवून दिले ते आपल्या संघाला.
त्याच्या खाली.
निश्चितच सुंदर खेळाचं प्रदर्शन करावं लागेल ते पेटगाव संघाला.
खेळायचं आहे कोणा बरं
आणि सुंदर असा पुन्हा एकदा टॅकल, कसलाही आपला स्वतःचा बचाव करू शकत नाही तो पेटगाव संघ.
हो.
हे होते म्हणजे
सी ओ.
काय
हम्म, हो.
महिला गट यांच्यानंतर होणारा सामना मूल वर्सेस चंद्रपूर. मूल वर्सेस चंद्रपूर या संघांना सूचना आहे, तुम्ही आपला वॉर्मअप करून तयार राहा. दहा मिनिटामध्ये या मॅच झाल्यानंतर तुमचा लगेच सामना घेण्यात येणार आहे. मूल वर्सेस चंद्रपूर.
हा
बघूया आमच्या पेटगाव संघाचे जानेमाने प्लेयर आमचे धारणे सिस्टर काय करतात ते आपल्या संघाकरता. आणि सुंदर असा हँड टच केला आणि आपल्या संघाला एक गुणाची कमाई करून दिले ते धारणे यांनी. बघूया सुंदर असं रेडिंगचं प्रदर्शन करताना आपल्या पेटगावच्या ग्राउंडमध्ये पालेबारसा संघात सुंदर असा टॅकल केला. बघूया काय होतं आणि टॅकल सफल. एक गुणाची पुन्हा पेटगाव संघाला कमाई. पुन्हा एकदा खेळायला सुरुवात. सुंदर असं हँड टोटल करण्याचा प्रयत्न केला होता, प्रयत्न सफल. बघूया एम्पायरचा इशारा. पेटगाव संघाला पुन्हा एक पालेबारसा संघाला एक गुणाची पुन्हा कमाई. यानंतर होणारा सामना आहे तो मूल चंद्रपूर. दोन्ही संघाला सूचना आहे, आपला वॉर्मअप करून लवकरात लवकर पाच मिनिटांमध्ये हजर व्हा ग्राउंडवरती. सामन्याला खूपच महिला संघांचा आहे सामना हा, मूल वर्सेस चंद्रपूर. सुंदर असा टॅकल केला बघूया आणि खूपच चप्पर रेडर आणि आपल्या संघाकरता दोन पॉईंटची कमाई केली आहे ते पालेबारसा संघाने. पुन्हा एकदा खेळायला सुरुवात. धारणे या अगल्या रेडमध्ये त्यांनी आपल्या संघाकरता एक पॉईंटची कमाई केली होती. बघूया काय काय करतात ते आपल्या संघाकरता. सुंदर असा हात पकडला आहे आणि त्यातच ते बाद झाले आहेत. आपल्या संघाकरता पुन्हा योगदान देऊ शकले नाही ते धारणेबाई. हा, आणि आलेल्या संघांना सूचना आहे, एंट्री करून घ्या. एंट्रीचा टायमिंग होता आहे नऊ वाजताचा टायमिंग दिला आहे सर्व संघांना, का नऊ वाजतापर्यंतच्या आत एंट्र्या झालेल्या पाहिजेत.
हर्षू
एंट्र्या भरपूर झालेल्या आहेत, सामने खेळवायला उशीर होईल,
बे
त्यामुळे एंट्री करून घ्या. बघूया पुन्हा पेटगाव संघाकडून आपले जानेमाने प्लेयर आहेत, आपल्या संघाकरता काय करू शकतात ते. मला वाटते बरेचसे दिवस आज बरोबर नसेल, नाहीतर पेटगाव संघाचे खूपच सारे खेळाडू चांगले चांगले खेळाडू आहेत, आपल्या संघाकरता खूप काही योगदान देऊ शकतात, पण आज दिवस बरोबर नसल्यामुळे त्यांचं स्पीचिंग आणि लर्निंग सुद्धा चालू बरोबर नाही, त्याच्यामुळे गडी बाद करण्यात यशस्वी होत आहेत. आणि पुन्हा वापस आपल्या कोर्टमध्ये
तिची खरंच दादू तिची आहे.
दोन गड्याच्या डिफेन्समध्ये बघूया पालेबारसा संघाचे रेडर काय करतात ते.
माहित नाही, माहित नाही. ए म्हणला मी, ए म्हणला, ए म्हणला.
नाही मी बी
त्यांचा टाइमपास करण्याचा प्रयत्न.
चल
खूपच आघाडी बसले ते पालेबारसा संघ.
मी सांग, काल मला बोलवलं नाही म्हणून.
पकड मोबाईल, पकड का मोबाईल, पकड ना
नाही त्रास येते.
बघूया पुन्हा पेटगाव संघाकडून सात नंबरचा खेळाडू आपल्या खेळाची झलक दाखवताना उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्याकडे जाताना बघूया पुन्हा आता सुंदर असा अँकल केला आहे आणि यशस्वी झालाय
मोबाईल.
दाखवतो ना.
तो पालेबारसा संघ. बघूया आता एकच खेळाडू उरला आहे तो पेटगाव संघाकडे आणि पुन्हा आला आता इथे संघ विजयी झालेला. विजय समक्ष अभिनंदन.
वाजव मध्ये आलंय.
सत्तावीस तीन. माझ्याकडून चुकी झाली, मला वाटलं पन्नास एंड झाला, परंतु चुकी झाली माझ्याकडून, हाफ टाइम झाला आणि याच्यामध्ये पालेबारसा संघ सत्तावीस आणि पेटगाव संघ तीन.
हा खेळणी आहे म्हणतात बाबा, खेळा म्हणून तुम्ही.
मी खेळतो काय तर मी बी मध्ये या भाऊ.
शेटा भाऊ भाऊ आम्ही लवडा मंडळाचे पोरं लवडा खेळून नाही का का बे?
फुल वर्सेस चंद्रपूर संघांना लास्ट कॉल आहे.
शेटा नाही.
पाच मिनिटानंतर तुम्ही वॉर्मअप करून ग्राउंडवरती हजर व्हायचं आहे.
हा आपण खेळू, आपण खेळू.
मी हो का सी
लवकरात लवकर हजर व्हा, सामने भरपूर आहेत आणि सामन्याला उशीर होईल याची काळजी घ्या.
कोणी जर कोणाला चिडले मॅच काढून द्यायची असेल तर तसा नाही भाऊ.
भाऊचा डीजे
पालेबारसा सत्तावीस आणि पेटगाव तीन. पंचवीसच्या फरकाने चाललेला हा सामना, चोवीसच्या फरकाने चाललेला हा सामना. पालेबारसा सत्तावीस आणि पेटगाव तीन. पेटगाव संघाला या सेकंड मॅच मध्ये भरपूर असे गुण कमाई करावे लागेल. फक्त पेटगाव संघाकडे एकच खेळाडू बाकी, बघूया काय करता येते. पालेबार संघाचा रेडर पेटगावच्या कोर्टमध्ये आणि पेटगावकडे तीन नंबरचा एकच खेळाडू शिल्लक.
आपली आपलीच आहे का? आपली आपलीच आहे का
बघूया काय करतात ते.
बे? आपली आपलीच आहे का
कसली धावपळ न करता बघूया पुन्हा एकदा वापस शेवटचे खेळाडू पेटगाव संघाकडून अमन नावाची जर्सी लावलेले, बघूया अमन नावाला ठेवतात की काय करतात.
बे? बे बे आपली आपलीच आहे बे. बे आपली आपलीच आहे का? आपली आपलीच आहे. हा बे आपली आपलीच आहे का? कोणासोबत आहे? हा नाही तर तुमचीच असेल भाऊ, आम्हाला कोडी खेळायला भेटणार आहे. तुम्ही कर स्टार आहात आता.
पुन्हा एकदा वापस आपल्या कोर्टमध्ये पेटगाव संघाचे एकतीस खेळाडू आहे आणि काय होत बघू. पुन्हा एकदा हँडटच करून आपल्या साईडच्या खेळाडूला बाहेर पाठवला आहे आणि पुन्हा ऑल आउट.
ऑल इन जा ना.
इकडं आहे ना मॅच, वेळ आहे ना. माझी साला कोटर घेतला.
हा
आदर्श चंद्रपूर वर्सेस मूल यांच्यामध्ये होणारा हा पुढील सामना.
हो हो हो
लवकरात लवकर दोन्ही संघाला सूचना आहे, तुमचा वॉर्मअप करून तयार व्हा.
बे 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 ऑफिशियल वाली आहे का म्हणून विचार बरं.
त्यानंतर या सामना पेटगाव वर्सेस पालेबासानंतर तुमचं मॅचचं आयोजन केलं आहे.
T shirt T shirt official वाली. हा जा.
लवकरात लवकर पाच मिनिटाच्या अगोदर इथं हजर व्हा.
असं असेल तर नाही का तर या तो साहिल भावाला आहे ना तो तिकड गडचिरोली साईडवाला, त्या त्या भावाला द्यायची आहे.
पुन्हा एकदा खेळाला सुरुवात. खूपच अशी लीड घेऊन राहिला ते पालेबाग संघ.
जा दे जा जा फोटो आहे का विचार आहे का म्हणून पहिला
पेटगाव संघ या पिछाडीवर. निश्चितच खूप असं गुणांचं योगदान द्यावं लागेल पेटगाव संघाला आपल्या संघामध्ये परत येण्यासाठी. सुंदर असं टॅकल केलं आहे, बघूया एम्पायरचा काय होत ते.
लाईयो.
आणि सुंदर असं टॅकल सक्सेस झाला आहे ते पेटगाव संघाचं आणि एक गुणाची कमाई केली आहे ते पेटगाव संघाने. बघूया पेटगाव संघाकडून कोण येत आहे ते. पेटगाव संघाकडून तीन नंबरचे खेळाडू बघूया. शालेय क्रीडा स्पर्धेमध्ये यांनी प्रथम पारितोषिक घेतलं होतं. तीन नंबरचे खेळाडू आता आपल्या पेटगावच्या ग्राउंडवरती काय करतात ते बघूया. पुन्हा एकदा वापस आपल्या कोर्टमध्ये सेट. बडा पॅक छोटा पॅक बडा धमाका म्हणतात ते असेच खेळाडू बघूया काय करतात. आणि सुंदर असं टॅकल केलाय ते पेटगाव संघाने. निश्चितच पेटगाव संघ आता आपल्या लयमध्ये परत आलेला आहे आणि निश्चितच तो आपल्या संघाला विजयाच्या दिशेने आगेकूच करून राहिला आहे. बघूया काय होत आहे ते. पुन्हा एकदा तीन नंबरचे खेळाडू वीरदुर्ग संघाच्या कोर्टमध्ये चार डिबीच्या परंतु आपल्या संघामध्ये वापस. पुन्हा एकदा पुन्हा एकदा सुरुवात खेळाला हँडटच करण्याचा प्रयत्न केला होता, प्रयत्न सफल.
पुन्हा एकदा आपल्या कोर्टमध्ये वापस बघूया. चारच्या डिफेन्समध्ये पुन्हा तीन नंबरचे खेळाडू. थर्ड रेड, तिसरी raid, do or die raid, do and die, करा किंवा मरा.
Raider out. बाहेर बाहेर बाहेर
रेडर आउट, त्यांना करा किंवा मरा म्हटलं, परंतु ते केले नाही आणि नेले. पुन्हा एकदा खेळाला सुरुवात. हा छोटा पॅक बडा धमाका. बघूया. सुंदर असा किक मारण्याचा प्रयत्न केला होता, तेवढाच पेटगाव संघाचा डिफेन्स मजबूत आणि एक गुणाची कमाई करून दिली ते आपल्या संघाकरता पेटगाव संघाने. पुन्हा एकदा खेळाला सुरुवात आणि पेटगाव संघाकडून सात नंबरचे खेळाडू बघूया काय करता.
का मधातून जातेत बाबा.
सुंदर असं आले काय एम्पायर त्याच्या बघूया.
हात आलाय, हात आलाय, हात आलाय बे, आलाय हात बे. लवड्या ती बे, तिचा नाही, तिचा नाही, दुसरा बे. पुऱ्या ऑलआउटच घेत होती आता, ऑलआउटच होती आता.
सुंदर असं, नाही तर अलाउड झाले असते.
हो, पंगा पॉइंट, पंगा पॉइंट. हो अभि भाऊ
पुन्हा एकदा दोन गडी बाद करण्यात यशस्वी झाले ते पालेबारसा संघ. बघूया पेटगाव संघावर पुन्हा तीन नंबरचे खेळाडू. शेवटचे पाच मिनिट या खेळाला आणि सुंदर असं हँड टच करण्याचा प्रयत्न केला, ते प्रयत्न सफल. एक गुणाची कमाई करून दिली ते आपल्या संघाला. पुन्हा खेळाला संत सुरुवात पालेबारसा संघाकडून. त्यांच्याकडे खूपच अशी गुणाची सरशी आहे, त्याच्यामुळे ते हळू केले काय आणि फास्ट केले काय काही फरक पडत नाही. पुन्हा एकदा टॅकल करण्याचा प्रयत्न केला, प्रयत्न सफल.
टर्न घेतला.
पुन्हा पालेबारसा संघाला एका गुणाची कमाई करून दिली ते त्यांच्या प्लेयर्सनी. चौतीस दहा खूपच असा फरकाने चाललेला सामना. पालेबारसा चौतीस आणि पेटगाव दहा. सुंदर असं अँकल होल्ड केला आहे ते पालेबारसा संघाने आपल्या संघाकरता. शेवटचे चार मिनिट. बाहेरून जा खेळाडूंना सूचना. चार मिनिटाचा खेळ शिल्लक आणि सुंदर असं चारच्या डिफेन्स मध्ये टॅकल केला आहे ते पेटगाव संघाने.
जा श्रेया.
पुन्हा एकदा पेटगाव संघाकडून चार नंबरचे खेळाडू धारणे. बघूया आपल्या संघाकरता काय करतात ते. सुंदर अप्रतिम अद्वितीय असा नैसर्गिक खेळ करावा लागेल ते आपल्या संघाकरता त्यांना. आणि सुंदर असा पकडण्याचा प्रयत्न केला होता, पण प्रयत्न असफल आणि एक गुणाची कमाई करून द्यायची आपल्या संघाला धारणे.
पुन्हा एकदा खेळायला सुरुवात. बघूया संतकने चाललेला सामना. तीन मिनिटाचा खेळ बाकी आणि स्कोर झालाय तो पस्तीस पस्तीस बारा, पेटगाव बारा आणि पालेबारसा पस्तीस. पुन्हा एकदा आपल्या कोर्टमध्ये वापस आणि पेटगाव संघाकडून रेडिंगवर चालले ते पंधरा नंबरचे खेळाडू. बघूया आपल्या संघाकरता खूपच पिछाडीवर असलेला आहे तो पेटगाव संघ. निश्चितच आक्रमक चढाई करून आपल्या संघाला इथं गुणाची कमाई करून त्याला बघूया काय होत आहे. सुंदर असा टॅकल करण्याचा प्रयत्न केला आणि तो प्रयत्न सफल झालेला आहे तो पालेबारसा संघाचा आणि एक गुणाची कमाई झाली होती पालेबारसा संघाला.
बे
यानंतर होणारा सामना आदर्श चंद्रपूर वर्सेस मूल.
इकडे मंदन म्हणते ऐक.
तुम्ही लवकरात लवकर आपलं वॉर्मअप करून इथं हजर राहा. हा सामन्यानंतर लगेच तुमचा सामना घेण्यात येईल. या सामन्याला अवघे तीन मिनिटाचा अवधी आहे, काही सेकंदाचा अवधी आहे, तुम्ही दोन मिनिटाचा अवधी आहे. लवकरात लवकर तुमचा संघ इथं हजर होऊ द्या.
बे म्हणत्या.
सामने बरेच आहेत खेळवायचे, सामन्याला उशीर होईल. बघूया पुन्हा पेटगाव संघाकडून नावाजलेले प्लेयर आमचे चार नंबरचे धारणेबाई, बघूया काय करतात ते आपल्या संघाकरता. संत गतीने चाललेला खेळ, दोघांकडून कसली उत्सुकता नाही. रेडर पण संत आणि फिल्डिंग पण त्यांची संत. पुन्हा परत आपल्या कोर्टमध्ये कासवाच्या गतीने चाललेला खेळ. शेवटचे काही मिनिट शिल्लक असलेला, यामध्ये पालेबारसा संघाने खूपच अशी सरशी घेतल्यामुळे पेटगाव संघाला परतण्याला खूपच उशीर होऊन राहिलेला आहे आणि निश्चितच वाटतो की ते पालेबारसा संघ विजय होईल. पुन्हा एकदा शेवटचा एक मिनिट, एम्पायरचा इशारा. बघूया पेटगाव संघ काय करतो ते. पुन्हा एकदा चार नंबरचे खेळाडू आपल्या संघाकडून निश्चितच झालेली बढत कमी करण्याचा प्रयत्न करतील. याच्यानंतर समालोचन करतील ते आमचे जानेमारे समालोचक सुनीलजी डोरलीकर.
धन्यवाद.
थर्डले कोणी गेला होता?
सुंदर अशा भव्य दिव्य स्टेडियममध्ये जमलेली गर्दी, महिलांचा चाललेला सामना अगदी अंतिम टप्प्यात येऊन पोहोचला आणि अशा रीतीने त्यांनी पेटगाव संघाने एक गडी बाद केला आणि इथं सुद्धा हा सामना आणि या ठिकाणी पालेगाव संघ विजयी झाला आहे.
थर्ड रेड. स्टॉप करू.
दोन्ही संघाचे या ठिकाणी आमच्या मंडळाच्या वतीने दोन संघाचे खूप खूप अभिनंदन. या ठिकाणी आज होऊ घातलेले सामने आहेत. त्यानंतरचा होणारा सामना आदर्श चंद्रपूर वर्सेस मूल. यानंतरचा होणारा सामना आदर्श चंद्रपूर वर्सेस मूल. या दोन्ही संघांनी या ठिकाणी वॉर्मअप करून अगदी काही एका मिनिटामध्ये हजर व्हा, कारण आज खूप सामने आहेत. या ठिकाणी आपल्याला उशीर केला तर आपणच पुन्हा एकदा उशिरा होईल. त्याच्यामुळे दोन्ही संघांना विनंती आहे की त्यांनी.